परंतु त्या अगोदर सगळ्या जनतेला कळावं की नेमकं काय झालं आणि आमचं म्हणणं काय, यासाठी आज आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. निवडणुकीची एक प्रक्रिया असते आणि ह्या प्रक्रियेद्वारे निवडणूक होत असते. या निवडणुकीत निवडणुकीच्या प्रक्रियेला पूर्णपणे हरताळ फासलेला आहे. निवडणुकीची प्रक्रिया ही डावलली गेली आहे एकोणीसव्या फेरीनंतर, विशेषतः एकोणीसव्या फेरीनंतर ज्या वेळेला निकाल अगदी जवळजवळ येत होते अशा वेळेला निवडणुकीच्या निकालामधली जी पारदर्शकता आहे ही पूर्णपणे बंद झाली. सर्वसाधारण आपल्याला माहिती आहे की कुठल्याही मतदानाचा एखादा राऊंड पूर्ण झाला, एक फेरी पूर्ण झाली की अनाउन्समेंट देता प्रत्येक उमेदवाराला मिळाले हे ते सांगत असतात आणि मग दुसरा राऊंड सुरू होतो. एकोणीसव्या फेरीपर्यंत हे राऊंड किंवा ह्या ह्या सर्व लोकांसाठी सांगितल्या जायच्या. साधारण आपल्याला माहिती आहे की निवडणुकीची जी प्रक्रिया चालते याच्यामध्ये एका विधानसभेला चौदा टेबल्स असतात आणि चौदा टेबल्स नंतर एक ए आर ओचं टेबल असतं, असिस्टंट रिटर्निंग ऑफिसरचं. सहा मतदारसंघ असतील तर सहा गुणिले चौदा आणि ती सहा माणसं. प्रत्येक वेळेला मी बघितलेलं आहे, मी निवडणुकीच्या या कामामध्ये बरेच वर्ष काम करतोय आणि ए आर ओचं टेबल असतं, तिकडे एक पक्षाचा प्रतिनिधी असतो ए आर ओच्या टेबलवरती, कारण ही चौदा टेबलवरची मतं ज्या वेळेला ए आर ओच्या टेबल्सला जातात त्यावेळेला ती सगळ्या लोकप्रतिनिधींचे जे प्रतिनिधी असतात, जे प्रतिनिधी असतात उमेदवाराचे, त्यांच्यासमोर ती टॅली केली जाते आणि मग ती आर ओकडे जाते. या वेळेला एक वेगळीच पद्धत केली होती की ए आर ओच्या टेबलमध्ये आणि आमच्या प्रतिनिधीमध्ये एवढं अंतर ठेवलं होतं की ए आर ओ कुठला हिशोब पाठवतोय वरती हे शेवटपर्यंत कोणालाच कळू शकलं नाही. एकोणीसव्या फेरीपर्यंत राऊंड कळत होते, त्यामुळे आम्हाला लिहिता येत होते की बाबा प्रत्येक फेरीमध्ये किती मतं पडली आहेत. ए आर ओच्या टेबलवरनं आम्हाला मतं कळत नव्हती, कारण ए आर ओमध्ये आणि आमच्यामध्ये फार अंतर होतं, जाळी होती मध्ये आणि जाळीच्या त्या बाजूला त्यांना बसवलं होतं. तिसरा विषय असा आहे की जो सगळ्यात महत्त्वाचा आहे की आपल्याला माहिती आहे की मतदान ज्या दिवशी होतं त्या दिवशी मतदान संपल्यावरती सेव्हन्टीन सी असा एक फॉर्म असतो, ज्या फॉर्ममध्ये हे लिहिलेलं असतं की ही जी मतपेटी आहे ह्या मतपेटीमध्ये किती मतदान झालेलं आहे आणि मग त्याच्यावरती सगळ्या मतदान प्रतिनिधींची सही घेतली जाते आणि मग तो जो केंद्राध्यक्ष असतो तो सही करून आम्हाला फॉर्म देतो. हा फॉर्म आम्ही ज्या दिवशी मतमोजणीच्या दिवशी जातो त्यावेळेला टॅली करून बघतो की आमच्या फॉर्मप्रमाणेच ही पेटी आहे की नाही आणि मग ती पेटी उघडली जाते.
आणि दुसरा एक प्रकार असतो की मतं मोजून झाल्याच्या नंतर form seventeen C part two हा एक फॉर्म असतो, जो फॉर्म भरून द्यायचा असतो आणि त्याच्यावरती त्या अधिकाऱ्याने सही करायची असते की माझ्या या पेटीमध्ये किती मतं मोजली गेली आणि त्याची टॅली ही आहे, ती दिली गेली. या लोकसभेमध्ये अर्ध्या लोकांना हे फॉर्म दिले आणि बऱ्याच लोकांना हे फॉर्म दिलेच नाहीत. मागणी करून करून देखील हे फॉर्म दिले नाहीत आणि त्यामुळे आमची मतं आणि त्यांची मोजलेली मतं याच्यामध्ये जवळजवळ सहाशे पन्नासपेक्षा अधिक मतांचा फरक आलेला आहे. आम्ही वारंवार ही मागणी करतोय की ही मतं आमची सहाशे पन्नास आपल्यापेक्षा जास्त आहे, आपण कुठलीही प्रक्रिया राबवलेली नाही. एकोणीसव्या फेरीनंतर आपण जाहीर करायचं बंद केलं, ते सरळ बावीस तेवीसव्या फेरीनंतर एकदम सगळे निकाल वाचले. त्याचबरोबर आम्ही जे फॉर्म सेव्हन्टीन सी टू आपल्याकडे मागतोय ते देखील आपण नाकारलेले आहेत. त्यामुळे मतांमध्ये हा जो मोठा फरक आहे, सहाशे पन्नासपेक्षा जास्त मतं ही आमच्या जो टॅली, आमची जी टॅली आहे आणि त्यांची टॅली आहे याच्यामध्ये त्याचा फरक येतोय, जो फरक आम्ही आमच्या ऑब्जेक्शनमध्ये लिहिलेला आहे. खरं म्हणजे निवडणूक प्रक्रिया संपताना निवडणूक अधिकाऱ्यांनी विचारायचं असतं की मी निवडणुकीचे निकाल जाहीर करणार आहे, याच्या अगोदर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर सांगा. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं विचारलं गेलं नाही, कुठल्याही प्रकारची माहिती दिली गेली नाही आणि सरळ निकाल जाहीर करून टाकले. हे एकतर्फी सगळं झालं. हे करत असताना आम्ही रिटर्निंग ऑफिसरचा गोंधळ सगळा बघत होतो. त्यांना वारंवार कोणाचे फोन येत होते याचा साधारण आमच्या बसलेल्या लोकांना अंदाज येत होता. त्यांची धावपळ बघत होते, वारंवार त्या बाथरूमला जात होत्या, तिकडून त्या फोनवरती कोणाशी तरी बोलत होत्या. हे कोणाचे फोन आहेत, काय आहे याच्या संदर्भातली सगळी माहिती आमच्याकडे येतेच आहे. पण त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींची आम्हाला उमेदवार म्हणून माहिती मिळणं हे अतिशय गरजेचं आहे. याच्यात जर पारदर्शकता आहे तर ती C C T V footage ज्याच्यामध्ये पूर्ण दिवसाचा प्रोसेस रेकॉर्ड झालेला आहे याची आमच्या प्रतिनिधीने ज्या वेळेला मागणी केली त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की दोन दिवसांनी आम्ही तुम्हाला देऊ, तीन दिवसांनी देऊ. डेप्युटी कलेक्टरने स्वतः आमच्या प्रतिनिधीला फोन करून सांगितलं की तुम्ही उद्या या, आम्ही तुम्हाला हे देऊ.
हे सगळं झाल्याच्या नंतर शेवटी त्यांनी आम्हाला C C T V footage देखील नाकारलेला आहे. C C T V footage नाकारताना त्यांनी कारणं दिलं आहे की निवडणूक प्रक्रिया संपलेली आहे, आम्ही सील केलेली आहे, आता कोर्टाच्या आदेशाशिवाय आम्ही देऊ शकत नाही. जर पारदर्शकता आहे तर C C T V footage द्यायला काही हरकत नाही. आज जो मोबाईल आतमध्ये वायकरांचे नातेवाईक पडल पडले प-, पडलेकर यांनी जो वापरला याच्या बाबतीतली माहिती आमच्याकडे पूर्णपणे आहे. त्याच्यावरनं कोणाला फोन गेले, कोणाचे फोन त्याच्यावरनं आले याची देखील माहिती आम्हाला मिळालेली आहे. परंतु अचानक घटना घडली चार जूनला आणि त्याचा गुन्हा दाखल झाला सोळा जूनला. दहा दिवस या बाबतीमध्ये कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. आमच्या माहितीप्रमाणे या दहा दिवसामध्ये हे मोबाईल पण बदलले गेले अशी आमची माहिती आहे. ती योग्य वेळी आम्ही जाहीर करू. परंतु त्यांनी काल जे आरोनी काल जो खुलासा केलेला आहे पत्रकार परिषद घेऊन, या पत्रकार परिषदेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही ए आर ओला प्राधिकृत केलं होतं की एक मोबाईल वापरायला. त्या गुरव नावाच्या माणसाचा मोबाईल होता. कोणाला प्राधिकृत केलं आम्हाला माहीत नाही. आम्ही पण असिस्टंट ए आर ओना विचारलं, त्यांना त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं याचा उत्तर नाही आहे, कुठल्याही प्रकारची अधिकृत पत्र नाही आहेत. आणि जर तो नियम असेल तर हा नियम हा देशातल्या सगळ्या देशातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये नियम सारखा असायला पाहिजे. इकडेच फक्त नियम असून चालत नाही. मोबाईल वापरायचा असेल तरी तो कोणी वापरायचा याचा नियम आहे. महागुरव कोण आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी काल असं सांगितलं की आम्हाला एनकोरला डाटा अपडेट करण्यासाठी आम्हाला ओ टी पी येतो, या ओ टी पीवरना आम्ही तो डाटा अपडेट करतो. हा फोन ज्या वेळेला सुरेंद्र अरोरा आणखीन शहा यांनी ज्या वेळेला ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यानंतर तो फोन बाहेर काढून पाठवला, त्या फोन पाठवून दिला. जर हा फोन दुपारी दोन नंतर बाहेर गेला तर त्याच्यानंतरचे जे राऊंड्स होते हे त्यांनी कुठल्या फोनवरनं अपडेट केले, याच्यासाठी कुठला फोन वापरला, याच्यासाठी कोणाला अधिकार दिले होते, या सगळ्याची माहिती आम्हाला मिळाली पाहिजे. ही सगळी माहिती ही सगळी याच्यामध्ये गडबड आहे. आणि तो फोन जो बाहेर गेला होता ह्या फोनवरनं बाहेर कोणाकोणाला फोन गेलेले आहेत आणि जो फोन ॲक्च्युली वापरला गेला त्याची टॉवर लोकेशन देखील आमच्याकडे आहे की तो फोन त्यावेळेला कुठे होता. हे सगळे मुद्दे हे गडबडीचे आहेत. हा विजय हा आमचा झालेला विजय त्यांनी सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून त्यांनी हा विजय आमच्याकडनं हिरावून घेतलाय. आरोंचा पूर्व इतिहास तुम्ही तपासून बघा.
आरोंच्या वरती कुठल्या कुठले गुन्हे आहेत, कुठल्या कुठल्या केसमध्ये त्या सस्पेंड झालेल्या आहेत, कुठल्या कुठल्या केस भ्रष्टाचाराची किती प्रकरणं त्यांची सरकारकडे पेंडिंग आहेत, हे सगळं या निमित्ताने तपासून बघितलं पाहिजे. पोलीस अधिकारी देखील.